हे यांचा नेहमीचा झाला. माझा मागे पण माझ्यावर एवढा मोठा हल्ला केला होता यांनी.
नगरपालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान मोठ्या प्रमाणात वादविवाद, भांडणं हे असे प्रकार राज्यभरात घडले. हे दृश्य आहेत केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगरमधली. इथं भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा आरोप केला जातोय. मुक्ताईनगरमधील कोथळी इथं जिल्हा परिषदेच्या शाळेत असलेल्या मतदान केंद्राच्या शेवटच्या एका तासात मोठा राडा झाला. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा आरोप केला जातोय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना माहिती मिळताच त्या कोथळी इथल्या मतदान केंद्रावर पोहोचल्या.
हा शेव माझा भाऊ आहे सक्का अमीन खान, हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहेत आणि हा याचा सा- शेवटचा मतदान असताना तिथून चंद चंदूभाऊ इथून येत असताना तिथं पुन्हा शिवसैनिकांनी रोड ओरडा ओरडा केली. मी त्यांना एक मिनिट थांबा ना, मी त्यांना थांबवलं, मी त्यांना थांबवायला सांगितलं.
ते डायरेक्ट सीसीटीव्ही
आमदार आले, आमदार माझी बोलत असताना आमदार माझ्याशी बोलत असताना तिथून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हमला केला. मला इथं मारला बघा जोरात, हे बघा किती जोरात मला लागलेला आहे. मला ओढत होते बघा, माझे कपडे फाटले बघा पूर्ण.
हे शंभर दोनशे पाचशे लोक ओरडत होते.
पूर्ण मला एक सांगा, हे शिव शिवसैनिक आहे, हे बाबे, हे बा हे बाळासाहेब हे हे बाळासाहेब साहेबांचे शिवसैनिक आहे का हे गुंडे लोक आहे?
ताई यांनी म्हणजे माझ्या भाऊला आमच्या आमदारनी मारला. ताई ताई आम्हाला मारला त्यांनी.
हे बाळासाहेब हे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे का हे गुंडे आहे?
ताई आमदारांनी मारला आम्हाला.
हे शासनाने त्याच्यावर कठोर कारवाई करी.
हे गुंडे.
पक्ष समोर होते, आमदार साहेबांचे त्यांचे कार्यकर्ते होते, हे यांचे कार्यकर्ते, यांचे उमेदवार होते, यांचे कार्यकर्ते होते, असं समोरासमोर होतं आहे, समोरासमोर.
आमदार आमदार चंद्रकांत पाटील.
आता ते तपासामध्ये त्यांचा काय रोल होता की नव्हता ते नंतर पुढे करता येईल आपल्याला.
पण एफ I R मध्ये नाव आहे त्यांचं.
नाही, त्याच्याबद्दल नाही सांगू शकत.
एफ I R मध्ये नाव आहे. एफ I R मध्ये नाव आहे.
नाही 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 ते कार्यकर्ते समोर आले आणि तिथे वादावादी त्यांची झाली असं त्यामध्ये नमूद आहे. ठीक आहे, मी सांगितलं ना, आमदारासह कार्यकर्ते समोरासमोर आले आणि वादावादी झाली. ठीक आहे,
आमदारांच्या नावाचा उल्लेख आहे सर.
आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि ह्या पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले, त्यांच्या तिथे वादावादी झाली, तिसऱ्यांदा तेच सांगत आहे.
दरम्यान आमदार चंद्रकांत पाटील हे सुद्धा तिथेच होते असा आरोप केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंनी केलाय.
मला असं वाटतं की चंद्रकांत पाटलाने ज्या भाजपनी त्यांना विधानसभेमध्ये मदत केली, बरोबर, ठीक आहे, आमचं ते म्हणतात की हे खडसे खडसे, ठीक आहे, खडसेला एक बाजूला ठेवा, पण बाकीची भाजप तर त्यांच्यासोबत होती, त्यांनी तर प्रामाणिक काम केलं होतं. मग त्यांनी मोठं मन दाखवून का नाही भाजपला इथं विश्वासात घेतलं, की का नाही भाजपच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं? आज जे काय होतं इथे भाजपच्या लोकांवर दम दमदाटी होते आहे, मग हे कुठे गेलं? मग तेव्हा हा युती धर्म नाही आठवत. ठीक आहे, खडसे तर आहेच, त्यांना आमची ॲलर्जी आहे ते तर आधीपासून सगळ्यांना माहिती आहे, मी त्याबद्दल बोलतच नाही आहे. आणि आम्ही मी सुरुवातीपासून सांगते की ही निवडणूक मी खडसे म्हणून नाही लढवलेली. मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, खासदार आहे, आज मंत्री आहे, तर मलाही माझ्या पक्षाचा विस्तार करायचा अधिकार आहे, कार्यकर्त्यांना संधी देण्याचा अधिकार आहे आणि ते मी केलेलं आहे. तर त्यांच्या डोक्यात आहे की खडसे पाटील खडसे पाटील, एवढी काय भीती खडसेंची आहे? लढा ना तुम्ही पण निवडणूक.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यंदा सत्ताधारी पक्षांमध्येच जोरदार खडाजंगी झालेली दिसली. पण आता या वादात वरिष्ठ पातळीवरचे नेते उतरल्यानं येत्या काळातही राजकारण तापणार असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.